नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, मी सोलापूर जिल्ह्यातील उळे या गावावरून आलेलो आहे. माझं माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण अनुक्रमे श्री मल्लिकार्जुन हायस्कूल आणि Walchand College of Arts and Science येथून झालेलं आहे. त्यानंतर मी BTech mechanical इंजिनिअरिंगमधून Rajaram Bapu Institute of Technology, Islampur या ठिकाणाहून शिक्षण घेतलं आहे. त्यानंतर मी मंत्रालयातील महसूल व भवन विभागात सहाय्यक कक्षाधिकारी या पदावर काम केलं आहे आणि सध्या मी उपशिक्षणाधिकारी या पदाचं ट्रेनिंग घेत आहे सर.
मग चांगलं पद आहे, का सोडायचा विचार करताय?
हो सर, येस. शिक्षण हे चांगलाच विभाग आहे आणि इथं काम करायला पण संधी मिळते. परंतु माझा फर्स्ट प्रेफरन्स हा उपजिल्हाधिकारी आहे आणि मला वाटते की या पदावर आणखी मला एक्सपोजर मिळेल आणि विविध विभागांशी संलग्न काम करण्याची संधी मिळेल आणि इनडायरेक्टली मी शिक्षण विभागाशी देखील निगडीत राहू शकतो या पदावर.
कसं काय?
सर, महसूल विभागाचा फॉर एक्झाम्पल इलेक्शनच्या वेळेस वगैरे शिक्षण विभागाशी त्याचा संबंध येतो, कारण स्टाफ वगैरे आपण शिक्षण विभागाचाच बऱ्यापैकी.
शिक्षण विभागातनं स्टाफ घेणं बरोबर की चुकीचं आहे?
सर, RTEमध्ये तशी तरतूद आहे की बाबा म्हणजे जे शिक्षक आहेत त्यांना आपण इलेक्शनच्या ड्युटी संदर्भात आपण त्यांना ड्युटी देऊ शकतो.
नाही देऊ शकतो, मी त्यांनी जबरदस्ती डोक्यावर टाकलं आहे, मग शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं ना, पण मग तेवढं मुलांचं नुकसान होतं.
हो सर, परंतु जर मनुष्यबळाची कमतरता पाहिली शासकीय सेवेमध्ये आणि शिक्षण विभाग हा असा विभाग आहे की त्याच्याकडे भरपूर प्रमाणात मनुष्यबळ अवेलेबल आहे शिक्षकांच्या स्वरूपात, तर त्यामुळे आपण ते इलेक्शनच्या वेळेस.
तसं तर सगळीकडे आहे, सगळीकडे पाटबंधारे विभागात पण अवेलेबल आहे.
हो सर, परंतु शिक्षक हा त्या म्हणजे त्या शिक्षकाला ज्यावेळेस एखाद्या विभागातील इलेक्शन ड्युटी दिली जाते, तर तो त्या विभागात त्यांची म्हणजे एक रिस्पेक्ट असतो आणि आदर असतो त्या शिक्षकांचा आणि शिक्षक चांगल्या प्रकारे ते काम करू शकतात असं वाटतं मला.
शिक्षकांचं राजकीयकरण झालं असं मला वाटतं का?
शिक्षकांचं.
हो.
सर, थोड्या अधिक प्रमाणात म्हणू शकतो आपण, कारण शिक्षकांच्या संघटना वगैरे यांच्या थ्रू राजकीयकरण थोड्या अधिक प्रमाणात झालं आहे, परंतु आपण असं सर जनरल स्टेटमेंट असं देऊ शकत नाही सर.
तर आपल्याकडे तर नाही, पण UP बिहारमध्ये तर शिक्षकच मेन म्हणजे इलेक्शनमध्ये काम करतात, तेच इलेक्शन लढवतात, पण बऱ्याच वेळेला ते काम सोडून तेच काम करतात, राजकारणच करतात. असं आपल्याकडे सुद्धा हा बऱ्याच संस्थांमध्ये हा प्रकार आहे.
सर, आपल्याकडे माझ्या माहितीनुसार अजूनपर्यंत असं म्हणजे जास्त प्रमाणात दिसून आलेलं नाही आहे.
झालं पाहिजे का राजकीयकरण?
नाही सर, शिक्षकांनी राजकीय ॲक्टिव्हली पार्टिसिपेशन नसलं पाहिजे, परंतु त्यांच्या संघटना, त्यांच्या हक्कांसाठी ज्या संघटना आहेत, एक शासनावर दबावगट म्हणून कार्य करतात, त्या माध्यमातून ते भाग घेऊ शकतात सर.
अच्छा.
महाराष्ट्रात विद्यार्थी आणि शिक्षकांचा काय रेशो आहे?
विद्यार्थी आणि शिक्षकांचा सध्याचा सर माहीत नाही आहे, परंतु RTEनुसार 30:1 आणि प्राथमिक शिक्षणासाठी 30:1 आणि माध्यमिक शिक्षणासाठी 35:1 असा.
तो आपला आहे का पुरेसा म्हणजे?
हो सर, आहे. आहे.
आपण ती पूर्तता केली आहे विद्यार्थी आणि शिक्षकांच्या संख्येची?
हो, शिक्षक प्रमाण आहे, परंतु काय काही शाळांमध्ये पटसंख्या कमी आहे आणि मिनिमम 2 शिक्षकांची गरज आहे. तर 20 पटसंख्या आणि 2 शिक्षक, मग ते 10:1 प्रमाण होतं. अशा प्रमाणात शिक्षक आणि विद्यार्थी ऑल ओव्हर स्टेटमध्ये प्रमाण योग्य आहे सर, परंतु म्हणजे
पण मग शिक्षक भरती होत नाही म्हणून ओरड का होत राहते?
तेच रिझन आहे सर त्याचं. काही ठिकाणी 10 विद्यार्थ्यांच्या मागे एक शिक्षक आहे, परंतु काही ठिकाणी कमी आहे. एक आता फॉर एक्झाम्पल मी सध्या इंदापूर इथे अटॅचमेंट सुरू आहेत माझ्या, तर एका शिक्षकाला 2 वर्ग वगैरे शिकवायला लागतात, मग ते विद्यार्थ्यांकडे थोडंसं दुर्लक्ष होतं, त्यामुळे शिक्षक भरतीची गरज आहे सर.
तुमच्या ट्रेनिंगच्या पिरियडमध्ये तुम्हाला काय अडचणी लक्षात आल्या जिल्हा परिषद शाळांसमोर?
सर, सर्वात महत्त्वाची अडचण आहे इन्फ्रास्ट्रक्चर. ज्यावेळेस आम्ही शाळा व्हिजिट केल्या तर काही ठिकाणी अजून स्वच्छतागृह महत्त्वाचे आहेत आणि विद्यार्थिनींसाठी सॅनिटरी नॅपकिन वगैरे या गोष्टी शाळांमध्ये तसा अवेअरनेस अजूनपर्यंत दिसत नाही आहे. आणि डिजिटल एज्युकेशनची आपण जी 2020च्या पॉलिसीमध्ये आपण त्याचं सुतोवाच केलेलं आहे, परंतु तसं त्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल नाही आहे सर. आणि शिक्षक प्रशिक्षणाची सुद्धा गरज आहे.
स्वच्छतागृह म्हणा, सॅनिटरी नॅपकिन याचे निर्देश ऑलरेडी आहेत का?
हो सर,
म्हणजे त्याची पूर्तता होत नाही, मग त्याला काय कारवाई वगैरे त्याची काही तरतूद
पूर्तता होत नाही आहे. कारवाई सर त्यासाठी सर्वात महत्त्वाची अडचण आहे सर फंडिंग. शिक्षणावर आपण 6% खर्च करावा असं आपल्या पॉलिसीमध्ये म्हटलेलं आहे, परंतु त्या प्रमाणात खर्च होत नाही आहे सर.
नाही? नाही, मग ह्या गोष्टी नाहीत म्हणून कारवाई कुणावर करायची?
तर सर कारवाई म्हणण्यापेक्षा सर त्यांना आपण प्रोत्साहित करू शकतो की बाबा लोकसहभागातून जर शासनाकडून फंडिंग थोड्या बहुत प्रमाणात कमी येत असेल तर आपण लोकसहभागातून जर लोकांकडून किंवा CSR फंडिंगमधून जर तो पैसा उभारला आणि विद्यार्थ्यांना जर उपलब्ध करून दिला त्या सोयी, तर ते आणखी चांगलं.
सध्या किती बजेटमध्ये तरतूद आहे शिक्षणावर?
म्हणजे पर्सेंटेज
पर्सेंटेज एकूण बजेटची?
sir around 2 to 2.5, exact sir number नाही माहीत. I will मी पाहून देईन
अच्छा, शिक्षण हा काय राज्याचा विषय आहे, केंद्राचा आहे?
सर. समवर्ती सूचित आहे.
समवर्ती सूचित आहे. ओके. आणि आयडियली किती टक्के पाहिजे खर्च?
6%.
6%.
काल इलेक्शनचा निकाल लागला, बरोबर?
हो सर.
त्याचं काय तुमचं एक 2-3 ओळीत विश्लेषण सांगा, काय झालं?
सर, दोन राज्यांमध्ये सत्तापालट झालेली आहे. एक म्हणजे छत्तीसगड आणि राजस्थान आणि तेलंगणामध्ये देखील जे BRSचं सरकार होतं त्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आलेलं आहे.
एक पक्षीय सरकार उत्तम की बहुपक्षीय?
सर, मला वाटतंय आपल्या लोकशाहीचं एक सुंदर गुणधर्म असा आहे की चेक्स अँड बॅलन्स आहे. तर मला वाटतं विरोधी पक्ष हा प्रबळ असला पाहिजे, जेणेकरून जे आत्ता सत्तेत आहे त्यांच्यावर एक चांगल्या प्रकारे नियंत्रण राहील.
सरकार एक पक्षीय असावं की बहुपक्षीय असावं?
एकपक्षीय असावं सर.
अच्छा,
परंतु अपोजिशनमध्ये देखील त्यांना प्रबळ संख्याबळ असावं त्या प्रमाणात.
ओके. चल.
<clears throat> महाराष्ट्राची अर्थव्यवस्था कुंठित होत चालली आहे असं एक म्हटलं जातं. तुम्हाला ते मत मान्य आहे का?
सर, आज देखील जर आपण GST collection बघितलं किंवा महाराष्ट्राचा is of doing बिझनेसमधला रँक बघितला तर असं जे थोडंफार प्रमाण कमी होत चाललं आहे की आजूबाजूची राज्य चांगली प्रगती करत आहे, परंतु आपल्याला अजून इंडस्ट्रियलायझेशन किंवा स्किलवर जास्त वर्क करणं गरजेचं आहे.
ओके. <clears throat> कुठल्या अशा योजना आहेत ज्या तुम्हाला वाटतात की ज्या महाराष्ट्राला 1 ट्रिलियन इकॉनॉमी असं महाराष्ट्राचं हे आहे म्हणजे स्वप्न, ते पूर्ण करून देतील?
सर, मेक इन इंडिया आहे.
हं. नाही, राज्यासाठी समजा अशा कुठे स्कीम आहेत का?
त्यानंतर
तर मेक इन इंडिया तर देशाची आहे. ते ओव्हरऑल हे आहे.
सर, इंडस्ट्रीच्या बाबतीत विचार करायचा झाला तर मैत्री सेल आपण सुरू केलेला आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्याला आपण इंडस्ट्रीजना सिंगल विंडोमध्ये परमिशन देतो आहे.
हं. बरोबर.
हां, त्यानंतर इनोव्हेशन हब्स निर्माण करण्यासाठी आपल्या राज्य शासनाचे प्रयत्न सुरू आहेत सर. बाकी
लॉजिस्टिकल हब आहे कुठे राज्यात?
सॉरी सर, रिकॉल होत नाही.
ओके. किंवा मग आपण टेक्स्टाईल पार्क टाकतोय कुठे?
सॉरी सर, आठवत नाही.
ओके. <clears throat> शक्ती महामार्ग कुठे आहे?
शक्ती महामार्ग कोल्हापूर ते नागपूर जो म्हणजे देवींची मंदिर आहेत त्यांना जोडणारा तो मार्ग आहे. कोल्हापूर, तुळजापूर या मार्गे तो नागपूरपर्यंत जातो.
ओके. <clears throat> वैधानिक विकास महामंडळे आहेत, ते अपयशी ठरलेत का?
सर, थोड्या बहुत प्रमाणात म्हणता येईल, कारण त्यांचं गठनच बरेच दिवस झालं नाही झालेलं. तर म्हणजे त्याचं ज्या कार्यासाठी त्यांचं इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाही आहे आणि त्यामुळे आपल्याला विदर्भ आणि मराठवाड्यात थोडाफार मागासलेपणा दिसून येतो सर.
नाही, मग ती रद्द केली पाहिजेत का? असंही त्यांचं काही काम नाही आहे.
नाही सर, मला असं वाटतं की त्यांना अजून स्ट्रेंथन केलं पाहिजे आणि वेळच्या वेळी अपॉइंटमेंट्स वगैरे झाल्या पाहिजेत त्याच्या संदर्भात.
ओके. महाराष्ट्रापुढील तीन प्रमुख समस्या कुठे आहेत?
सर, महाराष्ट्रापुढील सर्वात महत्त्वाची समस्या आहे तर रिजनल डिस्पॅरिटी. तर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात आहे, परंतु विदर्भ आणि मराठवाड्यात त्या प्रमाणात नाही आहे.
नाही, दुसरी,
आणि पाण्याचं देखील, पाण्याची मोठी समस्या आहे काही भागात.
तिसरी.
सर, बेरोजगारी.
ठीक आहे, आता पलीकडे येऊ आपण, की मग असमतोल जो आहे त्यासाठी काय उपाय करता येईल?
सर, जास्तीत जास्त प्रमाणात विदर्भ आणि मराठवाडा या भागामध्ये इंडस्ट्रीज किंवा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट सुरू करायला हवे सर, ग्रीन इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स. आता फॉर एक्झाम्पल सुरत आणि सुरत चेन्नई जो महामार्ग राबवला जातो आहे, तर तो टोटली म्हणजे अनडेव्हलप पार्टमध्ये आहे. जर उस्मानाबाद आणि हा भाग पार्ट पाहिला त्याचा, तर त्याचा नक्कीच लोकांना फायदा होऊ शकतो सर कॉरिडॉरचा.
ओके. पण मग ते रिकव्हरी होईल का त्याची? रिकव्हरी होण्यासाठी तेवढं त्याचं हे लागतं, म्हणजे टोल जमावा लागतो. तुम्हाला वाटतं की एवढं प्रोजेक्ट आपण करणार, पण नंतर ते पांढरे हत्ती बनून बसायला नकोत म्हणजे.
सर, ज्याप्रमाणे राष्ट्रीय महामार्ग हा विकासाचा एक महत्त्वाचा मार्ग असतो, त्या महामार्ग निर्माण झाले तर त्या अनुषंगाने इंडस्ट्रीज देखील त्या भागात निर्माण होतील. इंडस्ट्रीजसाठी सर्वात महत्त्वाचं माध्यम आहे सर ट्रान्सपोर्टेशन. तर ट्रान्सपोर्टेशन निर्माण झालं तर इंडस्ट्रीज वगैरे पण त्या भागात निर्माण होतील आणि शासनाला रेव्हेन्यू त्याच्यामार्फत मिळेल.
ओके. दुसरं जे आहे पाण्याची समस्या आहे, त्याच्यावर काय उपाय?
सर, नदीजोड प्रकल्प हा एक लाँग टर्म सोल्युशन असू शकतं त्या संदर्भात. आणि दुसरं शॉर्ट टर्ममध्ये जलसंधारणाची कामं केली पाहिजेत. त्या त्या गावांमध्ये श्रमदानाच्या माध्यमातून किंवा जे स्थानिक पातळीवरील लोक आहेत त्यांना प्रशिक्षण देऊन जलसंधारणाची कामं आपण करू शकतो.
तिसरं बेरोजगारी.
बेरोजगारीसाठी सर स्किल्ड वर्कर आपल्याकडे कमी आहे. म्हणजे स्किल्ड वर्करचा जो प्रमाण आहे तो जवळपास 5% आणि बाहेर.
पण आपण कौशल्य विकास योजना राबवत आहेत ऑलरेडी.
हो सर.
मग?
परंतु सर त्याचा इम्प्लिमेंटेशन त्या म्हणावं त्या प्रमाणात तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही आहे. फॉर एक्झाम्पल खेडेगावात वगैरे त्याचा तेवढा प्रसार झालेला नाही आहे. ते होणं गरजेचं आहे.
ते पण खेडेगावात उघडायचं मग असं कौशल्य केंद्र.
नाही सर, त्यांना माहिती असली पाहिजे.
पण माहिती मिळावी म्हणून काय केलं पाहिजे मग त्यांना माहिती कशी मिळणार?
अवेअरनेससाठी जास्तीत जास्त प्रसिद्धी दिली पाहिजे टेलिव्हिजनच्या माध्यमातून, रेडिओज असतील, न्यूजपेपर असतील किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना अशा स्कीम्स आहेत त्याच्याबद्दल त्यांच्यामध्ये जनजागृती केली पाहिजे.
ओके. सर, तुम्हाला असं वाटतं की माहिती नाही असल्यामुळे ते हे होत नाही आहे.
सर, बऱ्याच प्रमाणात तसं होतं सर.
पण समजा एखादा एखादा कोर्स केला आणि तशी नोकरी त्याला मिळाली नाही तर?
सर, कोर्स केला आणि त्याला नोकरी मिळाली नाही तर त्या सर्टिफिकेटच्या आधारावर तो इतर ठिकाणी देखील प्रयत्न करू शकतो ना सर.
ओके.
एखादा इंजिनियर प्रशासक बनणं ही तुमच्या लेखी चांगली गोष्ट आहे किंवा म्हणजे का चांगली गोष्ट आहे?
येस सर, मला असं वाटतं की इंजिनियर हा चांगला प्रशासक असू शकतो. कारण सर्वात महत्त्वाचं कारण प्रॉब्लेम सॉल्व्हिंग किंवा एखादी समस्या अचानक उद्भवल्यानंतर इंजिनियर्स त्याला चांगल्या प्रकारे टॅकल करू शकतात.
इतर स्ट्रीमच्या तुलनेत?
Yes sir.
अच्छा, काय अशा कुठल्या क्वालिटीज आहेत इंजिनियर्सकडे?
Sir, for example, engineering हा एक 4 वर्षांचा कोर्स आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला विविध परीक्षांना सामोरं जावं लागतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तेवढे प्रिपरेशन टायमिंग मिळत नाही. तसंच फॉर ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये देखील अचानक एखादी समस्या उद्भवली तर तो इंजिनियरचा माइंडसेट त्याला टॅकल करू शकेल.
डॉक्टर तर त्यांची इमर्जन्सी तर इंजिनियरपेक्षा मला वाटतं जीवनमरणाचा प्रश्न असतो.
Yes sir. Yes sir.
Okay. Thermodynamics या शब्दाचा अर्थ काय?
तर थर्मोडायनामिक्स हा शब्द दोन टर्मपासून बनलेला आहे. एक थर्मो which means heat आणि dynamics transfer of that heat.
What is the difference between thermodynamics and heat transfer?
Thermodynamics is more related to force. Sorry sir, recall होत नाही.
एंट्रॉपी काय आहे? एंट्रॉपी.
एंट्रोपी हे सिस्टीममधला डिस्टर्बन्स आहे. Unevenness in a system is entropy.
अच्छा, which system? हे थोडं आम्हाला समजेल अशा.
हां, सिस्टम सर, थर्मोडायनामिक्सचे दोन कन्सेप्ट आहेत, सिस्टीम आणि सराउंडिंग. ज्या ठिकाणी थर्मोडायनामिक प्रोसेसेस होतात ज्या स्पेसमध्ये त्याला सिस्टीम म्हणतो आणि आउट ऑफ त्या बाउंड्रीजच्या बाहेरचा जो पार्ट आहे त्याला आपण सराउंडिंग म्हणतो.
तुमचे इंटरेस्ट काय आहेत, हॉबीज?
येस सर, मी देवनागरी कॅलिग्राफी करतो आणि त्याचं माझं इंस्टाग्रामवर स्वतःचं पेज देखील आहे.
ओके. सध्या जे आंदोलन चालू आहे मराठी पाट्यांचं, ते मराठी भाषेचं आहे का लिपीचं आहे?
सर, मराठी भाषेसंदर्भात म्हणजे मराठी भाषा प्लस लिपी म्हणजे ज्या पाट्या आहेत त्या सध्या बऱ्याच ठिकाणी जे इंटरनॅशनल ब्रँड्स आहेत किंवा त्या इंग्लिशमध्ये पाट्या आहेत तर हां,
मॅकडोनाल्ड्स हा ब्रँड आहे, त्याची पाटी त्यांना कशी हवी?
मॅकडोनल्ड्स हे मराठीत लिहिलेलं.
तो शब्द मराठी आहे का पण?
शब्द मराठी नाही आहे,
मग हे आंदोलन लिपीचं आहे का भाषेचं आहे?
लिपीच आहे.
<clears throat> आवडते लेखक कोण आहे तुमचे?
कॅलिग्राफी.
एक लेखक. अच्छा, बरं, कॅलिग्राफीमधलं कोणी एखादं नाव मोठं?
Sir, Achyut Palav sir leading.
अच्छा, कॅलिग्राफीला कला म्हणून मान्यता आहे का?
हो सर, कला, calligraphy is more technique than art.
अच्छा. अच्छा, ती मग उपजत कला आहे का शिकण्याची कला आहे?
सर, शिकू शकता सर कोणी.
कोणी शिकू शकतो?
येस.
अच्छा. पुस्तकं वाचता?
सर, फारशी नाही.
अच्छा. सर.
नागरी का म्हणतात तिला? काय कारण असेल का?
देवनागरी.
हं, हं.
सर, त्या शब्दाचा जे नागर ब्राह्मण होते गुजरातमधील, त्यांनी ती लिपी, त्यांनी त्याचा म्हणजे ते लोक वापरत होते ती लिपी, त्यामुळे त्याला देवनागरी असा एक टर्म आलेली सर.
पण नागरीचा अर्थ काय होतो?
Civil sir.
Civil.
Yes.
Okay. <clears throat> भारतामध्ये या सगळ्या लिप्यांची कोणती प्रमुख लिपी होती म्हणजे सुरुवातीला?
तर सुरुवातीला दोन होत्या, खारोष्टी आणि ब्राह्मी. ब्राह्मी लिपीतून ही देवनागरी स्क्रिप्ट पुढे आली.
पण डायरेक्टली ब्राह्मू म्हणजे ब्राह्मी म्हणजे नागरी आली.
नाही सर, नाही, ब्राह्मीनंतर गुप्त काळातील लिपी होती.
मधला कुठला टप्पा होता का?
त्यानंतर एक कुटील लिपी म्हणून आली आणि त्याच्यानंतर त्याच्या दोन ब्रांचेस झाल्या.
हं.
एक जम्मू काश्मीरमध्ये शारदा लिपी म्हणून यूज केली जाते आणि एक देवनागरी लिपी जी हिंदी, गुजराती या भागांमध्ये उपलब्ध.
ओके. <clears throat> जर तुम्हाला समजा एखाद्या ठिकाणी समजा पाठवलं ऑफिसमध्ये, तुम्हाला असं लक्षात आलं की तिथे भ्रष्टाचार असण्याची शक्यता आहे, तर तुम्ही कसं शोधाल की त्या ऑफिसमध्ये भ्रष्टाचार होतोय की नाही? काही असे विशिष्ट हे असतील का म्हणजे ठोकताळे किंवा काही?
सर, शोधण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या ऑफिसमधील मी सर्व माहिती घेईन आधी, की बाबा कोणी कसं काम करते, काय करते, आणि जर एखाद्यावर संशय असेल तर त्याप्रमाणे त्याच्यावर लक्ष ठेवेल सर मी, तो म्हणजे तो व्यक्ती काय करतोय किंवा कसा करतोय, त्या अनुषंगाने मी त्यानंतर कारवाई करेल त्याची.
हं, हं. नाही, पण आता हे संबंधांना माहिती असेल, लक्ष ठेवू शकेल तर तसं दिसेल असं तर करणार नाहीत कोणी.
नाही सर.
अजून काय करता येईल का?
CCTVs वगैरे यूज करू शकतो आपण कॅमेरा ऑफिसमध्ये.
तुमच्या ऑफिसमध्ये आहे CCTV?
हो सर, आहे.
आहेत. ओके. त्यांचं चालू आहे म्हणजे चालू आहेत का ते म्हणजे?
हो सर, आहेत.
चालू आहेत. ओके. सगळ्या गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये CCTV लावले पाहिजे का?
येस सर, लावले पाहिजे.
लावले पाहिजे. मग कर्मचाऱ्यांचा विरोध असतो बऱ्याच वेळेला.
हो सर.
पण तुमचं काय म्हणणं, लावले पाहिजे?
लावले पाहिजे सर.
फायदा होतो त्याचा.
Yes sir.
Okay. <clears throat> तुमच्या आयुष्याचं ध्येय काय आहे?
सर, एक चांगला सिव्हिल सर्वंट बनून जे ग्रासरूट लेवलचे लोक आहेत त्यांच्यासाठी काम करायची इच्छा आहे.
हं. अच्छा. म्हणजे महसूल प्रशासनात येऊन तुम्हाला काय विकास प्रशासनात जायचं ना? विकास प्रशासनात जास्त ते चांगलं किंवा तुमचं सध्याचं पद?
सर, महसूल प्रशासन हा असं प्रशासन आहे की ज्याच्या सर्व विभागांशी संबंध येतो आणि महसूल प्रशासनाचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे जमीन. आणि जमिनीशी प्रत्येक म्हणजे तळागाळातील प्रत्येक माणूस त्याचं रिलेशन असतं. तर मी त्यांच्यासाठी चांगल्या प्रकारे.
पण रिलेशन असतं म्हणजे काय ना, सध्या गोंधळ खूप आहे म्हणून ते सगळं तो महसूलचं महत्त्व आहे. गोंधळ म्हणजे नीट मॅप नाही केलं आहे, खटले चाललेत, लाखो खटले चाललेत, त्यामुळे महत्त्व आहे.
येस सर.
मग ते समजा खटले संपवले आपण, नीट मॅपिंग केलं, तर मग काय त्याचं महत्त्व काय एवढं, म्हणजे महत्त्व काय संबंध आहे म्हणजे?
महत्त्व इन the sense, महसूल प्रशासन हे शासनाला जिल्हा स्तरावर रिप्रेझेंट करतात. थोडक्यात शासनाच्या ज्या स्कीम्स आहेत त्या मॉनिटरिंगचं काम महसूल विभागाकडे आहे. निवडणूक असतील किंवा पूर परिस्थिती किंवा नैसर्गिक आपत्ती आली, या माध्यमातून मी सर तळागाळातील लोकांसाठी काम करू शकतो.
हे दोन भाग आहेत, शासन चालवणं आणि काहीतरी विकासात्मक दृष्टी ठेवून काहीतरी वेगळं बदल घडवून आणणं.
Yes sir.
तुम्हाला कशामध्ये इंटरेस्ट आहे, चालवण्यात की बदल घडवून आणण्यात?
सर, सध्या तरी मला चालवण्यात
चालवण्यात इंटरेस्ट आहे. चांगलं. हे वालचंद हिराचंद कोण होते?
वालचंद हिराचंद दोशी एक हे उद्योजक होते सर.
काय कुठल्या कुठल्या कंपन्या स्थापन केल्या त्यांनी?
HALच्या स्थापनेत त्यांचा मोठा रोल होता.
ओके. अजून कुठे त्यांचा HAL शिवाय अजून कुठले उद्योग आहेत आजही आहेत?
सॉरी सर, रिकॉल होत नाही. I will read.
okay. हे पूर का लावलं जातं सोलापूर?
पूर म्हणजे गाव.
अच्छा, पण मग गाव म्हणा, सोलापूर, सोला गाव.
सॉरी सर, माहिती नाही, माहिती घेतो.
ओके, चालेल.
Thank you.
Bus.